मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना भेटला, जवळपास 2.5 तास तुम्ही एकत्र होता. असं कारण दिलं की तुम्ही मावशीची तब्येत विचारण्यासाठी किंवा विचारपूस करण्यासाठी गेला होता.
तब्येत नाही की
हा, पण
आता तुमचा नेमका काय प्रॉब्लेम काय? मी गेलो तरी प्रॉब्लेम, नाही गेलो तरी प्रॉब्लेम.
नाही, प्रॉब्लेम नाही आहे. प्रॉब्लेम हा नाही आहे. प्रॉब्लेम हा आहे की दोन राजकीय नेते जेव्हा एकमेकांना भेटतात तेव्हा राजकीय चर्चा होतेच.
आता मी गणपती आता आता गणपतीला मी गेलो होतो, त्यांनी बोलवलं, माझ्या वाढदिवसाला तो आला होता. गणपतीला गेलो होतो, तुम्ही मी किती मोदक खाल्ले सांगितले?
आम्ही काही सांगितलं नाही तसं, पण मोदक तर खाल्ले असतीलच ना.
मग दसरा मेळाव्याला राज ठाकरे येतील?
हा.
हा, थांबा ना एक एक.
दसरा मेळाव्यामध्ये राज ठाकरे येतील?
तर मी साहजिकच आहे, मावशी त्यावेळेला ती बोलली होती की असंच येत राहा, येऊन भेट. तर आता आमचं हे एवढ्या वर्षानंतरचं येणं जाणं सुरू झालं.
नाही, पण दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना उत्सुकता आहे की ऑफिशियली तुम्ही घोषणा कधी करणार,
ठीक आहे सर,
लोढा म्हणतायत,
कारण तुमच्या भेटी वाढता आहे.
लवकरात लवकर योग्य वेळी,
लोढा म्हणतायत प्रत्येक वार्डामध्ये आता.
एक
लवकरात लवकर, लवकरात लवकर योग्य वेळी. चला, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.